नमस्कार, मी प्रमोद. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला. ढगच फुटलं आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्यांना पूर आला आणि इतका मोठा पूर आला, अचानक पूर आला की कुणालाच काय हालचाल करता आली नाही. अशा पद्धतीचे नैसर्गिक आपत्तीमुळं नदीकडच्या जी गावं आहेत त्या गावातल्या प्रत्येक घरामध्ये पाणी आलं अचानक. मग सरकारला सुद्धा काय खालतं वरतं कळालं नाही, तरी खूप नियोजन चांगलं झालेलं आहे. आणि मग त्या कुणाचे धान्य वाहून गेले, कपडे वाहून गेले, कुणाची भांडी वाहून गेली, कुणाची घरं पडली, कुणाची गोरगरिबाची होती पत्र्याची घरं किंवा साध्या झोपड्या होत्या, पालं होती काही भटक्या लोकांची, त्यांच्यात पाणी आलं आणि अहंकार उडाला. ह्याच्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालं ते आपल्या शेतकरी बांधवाचं. त्यांच्या जमिनीमध्ये पाणी आलं, सगळी पिकं वाहून गेली, जमीन खरडून गेली, ताली फुटून गेल्या, फळबाग वाहून गेले, झाडं वाहून गेली, घरांचं नुकसान झालं, जनावरं वाहून गेली, शेळ्या मेंढ्या काय सगळंच वाहून गेलं. लोक अक्षरशः रडतेत. आणि अशा वेळेस खरं तर सरकारने त्यांचे 100% कर्ज माफ केलं पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, आपत्ती आली, दुष्काळ आला, कोरडा आला, ओला आला, तर संपूर्ण कर्ज माफ व्हायला पाहिजे. म्हणून मी ह्याच्यामध्ये पाठीमागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जिथं जिथं अशा पद्धतीच्या मोठ्या आपत्त्या येऊन नुकसान होते अशा शेतकऱ्यांचं आणि लोकांचं 100% कर्ज माफ झालं पाहिजे. तर ही मागणी उद्याच्या ग्रामसभेमध्ये तुम्ही लावून धरा. दुसरा सर्वात एक महत्त्वाचा प्रश्न आहे की शेतकऱ्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे, घरांचं नुकसान झालेलं आहे, संडास पडलेले आहेत, शाळाचं नुकसान झालेलं आहे, शाळेमधले संडास गायब झालेत, भिंती पडल्यात. तर हे सर्व नुकसान झालेलं उद्याच्या ग्रामसभेमध्ये वास्तविक पाहता आज 2 ऑक्टोबर आहे. आज 2 ऑक्टोबरला नरेगाची ग्रामसभा असती, परंतु चौकट पाऊस आणि ओला दुष्काळ, महापूर, त्याच्यामुळं ग्रामसभा झालेल्या नाहीत, पण उद्या परवापासून होतील. तर अशा प्रत्येक ग्रामसभेमध्ये प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतामधली बांधबंदिस्ती, गाळा टाकणे, झाडं लावणे, खड्डे खोदणे, फळबाग करणे अशा पद्धतीची कामं पहिल्यांदा तुम्ही ग्रामसभेमध्ये, त्या ग्रामसभेमध्ये आपापली नावं नोंदवा. आणि शेतामधली कामं करताना त्याला 40-50चं काय त्याला रेपोचं बंधन नाही. आणि जी काही शाळा किंवा काही घरं असतील तर त्याच्यामध्ये सरकारने को फंडिंग म्हणून नरेगाचा काय निधी 60% आणि 40% इतर काही इतर योजनाचा निधी करून त्यांची पडलेली घरं, पडलेल्या शाळा दुरुस्त करा. रस्ते घ्या, पाणंद रस्ते खराब झालेत ते पुन्हा घ्या, की एकदा काम झालं पुन्हा नंतर घेता येत नाही, हा जो काय नियम असेल तो जरा शिथिल करा. आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या फायदेशीर कसे निर्णय होतील तिथं लक्ष द्या. महाराष्ट्र शासनाने या संदर्भामध्ये एक स्वतंत्र परिपत्रक काढून ते परिपत्रक ताबडतोब खालच्या अधिकाऱ्यापर्यंत पाठवा, म्हणजे त्या अडचणी येणार नाहीत. हा एक प्रकारचा रिलीफच होऊ शकतो. आत्ता जर तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही, एकतर भाव नाही, शेतीचं वाटोळ झालं, पाण्याने पाईपलाईन वाहून गेल्या, मोटरा वाहून गेल्या, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी भरल्या गळाने, तिथं मोटरा गेल्या वाहून, पाईपलाईन, हे सगळं नरेगामध्ये घ्या आणि लवकरात लवकर लोकांचं जीवन कसं सुरळीत होईल ते पहा. एकंदरच मला असं वाटतंय की उद्याच्या ग्रामसभेमध्ये जरी काही शेतकरी गैरहजर राहिले तरी ग्रामसेवक, सरपंच लोकांनी आपल्या गावातील आता पंचनामे चालू आहेत, त्या पंचनाम्याची यादी घ्या आणि ते त्यांच्या आपापल्या विकास नरेगाच्या विकासाच्या आराखड्यामध्ये ह्या कामाला प्राधान्य द्या. नाहीतर अजून शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतील आणि पुन्हा विधवा महिलांच्या संख्येत वाढ होईल. तेव्हा मी विनंती करतो सर्वांना की आपापली नावं नोंदवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.